नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण मराठी व्याकरणाचे अत्यंत महत्त्वाचे टी सी एसने वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, पायमल्ली करणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. गेल्या एक महिन्यापासून आपण प्रश्न पाहत आहोत. मराठीचा सिलेबस काय नेमका करायचा आहे टी सी एस पॅटर्नप्रमाणे तो तुमच्या चांगलाच लक्षात आलेला असेल. तर वाक्प्रचार विचारलेला आहे, पायमल्ली करणे म्हणजेच काय, तर या ठिकाणी आहे धुडकावणे. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, सावकाराला धंद्यात फार नुकसान सोसावे लागले या घटनेसाठी योग्य वाक्प्रचार सुचवा. तर खार लागणे म्हणजेच काय, नुकसान सोसावे लागले. गंडांतर येणे म्हणजे गंडांतर काय असतं, भीतीदायक संकट असतं. गत्यंतर नसणे म्हणजे पर्याय नसणे. आणि खापर फोडणे म्हणजे एखादी जर चूक असेल, स्वतःच्या हातातून झाली असेल तर त्याचं जे खापर आहे ते दुसऱ्याच्या डोक्यावर फोडणे, त्याला आपण खापर फोडणे असं म्हणतो. याचं उत्तर काय असणार आहे, खार लागणे म्हणजेच काय, फार नुकसान सोसावे लागणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, लीळाचरित्र या ग्रंथाचे कर्ता कोण आहेत? तर लीळाचरित्र या ग्रंथाचे कर्ता आहेत माहिमभट, हे लक्षात ठेवा. लीला गोविलकर या प्राध्यापक आहेत. मराठीचे व्याकरण हे त्यांचं पुस्तक आहे. श्री चक्रधर स्वामी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते महानुभाव पंथाचे संस्थापक आहेत, हे देखील लक्षात ठेवा. तर लीलाचरित्र कोणाचा ग्रंथ आहे, माहिमभट यांचा आहे. चांगल्या कामाचे फळ मिळते प्रयोग ओळखा. कशाचं फळ मिळतं, चांगल्या कामाचं फळ मिळतं, भावकर्तरी प्रयोग असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, द्यावयाचे अगदी थोडे आणि त्या बदल्यात भरपूर काम करून घेणे या अर्थाची म्हण सुचवा. तर पै दक्षिणा आणि लक्ष प्रदक्षिणा म्हणजे काय, पैसे कमी देणे पण त्या बदल्यामध्ये काम भरपूर करून घेणे. त्यानंतर घरोघर मातीच्या चुली या म्हणीचा अर्थ काय असणार आहे, प्रत्येक घरातील प्रश्न हे सारखेच असतात, म्हणजेच काय, घरोघर मातीच्या चुली. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी याचा अर्थ काय असणार आहे, आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागणे, म्हणजे ज्याचा आपण खातो त्याच्याशी प्रामाणिकपणाने वागणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार याचा अर्थ काय असणार आहे, साखरेचे खाणार त्याला देव देणार म्हणजे भाग्यवान माणसाला भाग्यवान माणसाला सर्व परिस्थिती अनुकूल असते. काय असते, सर्व परिस्थिती अनुकूल असते.
हा साखरेचे खाणार त्याला देव देणार याचा अर्थ आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. गोंधळ धिंगाणा यांचा समानार्थी शब्द सुचवा. तर गोंधळ धिंगाणाचा समानार्थी शब्द काय असणार आहे? धुडगूस हा असणार आहे. धास्ती म्हणजे काय? भीती. भीती वाटत असणे त्याला आपण धास्ती असे म्हणतो. स्वच्छ शुद्ध यासाठी नेमका शब्द सुचवा. तर स्वच्छ शुद्ध यासाठी काय असणार आहे? नितळ असणार आहे. निपुण म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये प्रवीण असणे, निपुण असणे असं आपण म्हणतो. निष्पाप हा या ठिकाणी येणार नाही. यानंतर अचूक वाक्यरचना निवडा. मी पित्याच्या आयुष्यात माझी फिकीर केली नाही. अचूक वाक्यरचना असणार आहे का? नाही. मला झालेल्या वेदनेविषयी अनेक काळांपासून बोलायचे आहे. आकाशातील तारे मला खूप भावतात. ही योग्य आणि अचूक वाक्यरचना असणार आहे. म्हणूनच या शक्तींना दुष्ट स्पर्श करू नका ही देखील अयोग्य वाक्यरचना आहे. आठ दिवसात त्याचा नूर पालटला. वाक्यातील प्रयोग ओळखा. तर प्रयोग असणार आहे कर्मणी प्रयोग. पालटणारा काय आहे? नूर आहे. आठ दिवसात त्याचा नूर पालटला. कोणता प्रयोग असणार आहे? कर्मणी प्रयोग असणार आहे. अचूक वाक्यरचना निवडा. सदाशिवच्या उपचारावर व्याधी करण्यासाठी डॉक्टरांना पाचारण केले. नेहाची कल्पक आजी खूपच गोष्टी सांगायची. तर असं होईल का हे? नाही. नेहाची आजी खूपच कल्पक गोष्टी सांगायची असं होईल. इथं पण उपचारावर व्याधी असं दिलेलं आहे, व्याधी उपचारावर. हिरा आपले घर सोडून रुपालीकडे आली. तर हे बरोबर आहे, हिरा आपले घर सोडून रुपालीकडे आली. प्रथमेशने अडगळीत पडलेले घरातले खेळणे घेतले. इथं बघा, प्रथमेशने अडगळीत पडलेले घरातले खेळणे घेतले. अडगळीत पडलेले खेळणे असं चुकीची वाक्यरचना या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी बहुव्रीही समासाचे उदाहरण शोधा. तर बहुव्रीही समास म्हणजे ज्या समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून कुठल्या तरी तिसऱ्याच पदाचा बोध होत असतो त्याला आपण बहुव्रीही समास असं म्हणतो. लक्ष्मी आहे ज्याची कांता अशी तो, म्हणजे त्याला आपण विष्णू असं म्हणतो. तर लक्ष्मीकांत हे बहुव्रीही समासाचं उदाहरण असणार आहे. यथाशक्ती शक्तीप्रमाणे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. राम आणि श्याम काय असणार आहे? इतरेतर द्वंद्व समास. त्रिनेत्र, तीन नेत्रांचा समूह. यानंतर उपाययोजना म्हणजे काय? तर उपाययोजना म्हणजे काय? शक्कल लढवणे, उपाययोजना करणे असं आपण म्हणतो त्याला. निबंधमालेतील तीन निबंध हे कोणाचे आहेत? तर ते विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे आहेत. निबंधमालेतील तीन निबंध या ठिकाणी महादेव रानडे हे पहिलं ऑप्शन आहे. तर मराठेशाहीचा उदय आणि उत्कर्ष हे त्यांचं साहित्य आहे. त्यानंतर कृष्णशास्त्री चिपळूणकर हे दोन नंबरचं ऑप्शन आहे. तर कृष्णशास्त्री चिपळूणकर यांच्याबद्दल लक्षात ठेवा, त्यांचं आहे विचार लहरी. त्यानंतर सॉक्रेटिसचे चरित्र, सॉक्रेटिसचे चरित्र असणार आहे. त्यानंतर अर्थशास्त्र परिभाषा, अर्थशास्त्र परिभाषानंतर पद्य संस्कृत भाषेचे लघु व्याकरण हे एक आहे. संस्कृत भाषेचे लघु व्याकरण आणि पद्य लावली हे एक त्यांचं आहे. यानंतर ऑप्शन नंबर चार जे आहे गो ग आगरकर म्हणजेच गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल माहिती घेऊया. यांचं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे काय? डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यावर वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर हेमलेट या याचं जे मराठी भाषांतर केलेलं आहे त्याला आपण विकार विलसित असं म्हणतो. त्यानंतर वाक्यमीमांसा, वाक्यमीमांसा वाक्याचे पृथक्करण, वाक्यमीमांसा आणि वाक्याचे पृथक्करण हे देखील लक्षात ठेवा. आणि सुधारकातील काही निवडक निबंध, सुधारकातील निवडक निबंध. केसरी आणि मराठी वृत्तपत्र यांच्याशी संबंध आहे, अठराशे एक्क्याऐंशी मध्ये निघालेलं. केसरी आणि मराठाबद्दल लक्षात ठेवा. केसरी जे होतं ते इंग्लिशमधून राहत होतं आणि मराठा जे आहे ते इंग्लिशमध्ये राहत होतं, हे लक्षात ठेवा. उलट आहे, मराठा हे इंग्लिशमधून तर केसरी हे मराठीमधून. यानंतर फरडा शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर फरडा शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मूर्ख.
गाफील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सुचवा. तर गाफीलच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? सावध येणार आहे, ऑप्शन नंबर तीन. अखेर सीमाने अभ्यासाचे वेळापत्रक अंमलात आणले. सीमाच्या कृतीसाठी योग्य वाक्प्रचार शोधा. तर अखेर सीमाने अभ्यासाचे वेळापत्रक अंमलात आले, त्यालाच आपण काय म्हणतो? तामिली करणे असं म्हणतो. तारांबळ उडणे म्हणजे खूप तारांबळ उडणे. एक तुमची समजा पेपर जवळ आलेले आहेत आणि कोणता नेमका विषयाचा अभ्यास करावा याबाबत तुमची काय होते? तारांबळ उडते. तमा बाळगणे, पर्वा असणे ह्याचा अर्थ होईल. यानंतर पुढील प्रश्न आहे, समास शोधा तोंडपाठ तोंडाने पाठ. विभक्ती तत्पुरुष समास असणार आहे. अव्ययभावामध्ये पहिले पद महत्त्वाचे, तत्पुरुषमध्ये दुसरे पद महत्त्वाचे, द्वंद्वमध्ये दोन्ही पदे महत्त्वाचे, तर द्विगु समासामध्ये पहिले पद हे संख्या विशेषण असते, हे लक्षात ठेवा. यानंतर तोरा शब्दाचा नेमका अर्थ शोधा. तर तोरा शब्दाचा नेमका अर्थ काय असणार आहे? दिमाग असणार आहे. पाणीला जल, उदक असे शब्द आहेत. निरर्थक चर्चा करणे या आशयाचा वाक्यप्रचार शोधा. तर निरर्थक चर्चा करणे म्हणजे काय? काथ्याकूट करणे. कळ लावणे म्हणजेच काय? भांडण लावणे असं होतं. यानंतर मराठीतील पहिले व्याकरणकार कोणाला मानले जाते? तर तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठीतील पहिले व्याकरणकार असं म्हटलं जातं. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातून नेनता शब्दाचा अर्थ सूचित होतो? नेनता म्हणजे काय? अजाण. त्यानंतर भामटा भाविकाला फसवून पळून गेला, योग्य कृतीसाठी योग्य वाक्प्रचार शोधा. तर भामटा भाविकाला फसवून पळून गेला म्हणजेच काय? गुंगारा देणे म्हणजे फसवून पळून जाणे. यानंतर प्रमाणलेखन नियमानुसार योग्य वाक्य निवडा. कौरव सैन्यात आता कोणीही प्रबळ योद्धा नव्हता, हे योग्य वाक्य असणार आहे. मी काम करीत असताना शाळेवर मुलांना गोष्टी सांगायचो, याच्यामध्ये चुका आहेत. कादंबरी लिहिण्याचा मुलांसाठी माझा पहिला प्रयत्न आहे. मी अनेक जिल्हा परिषदेतून वर्षापासून काम करत आहे. चुकीच्या वाक्यरचना दिलेल्या आहेत. काय म्हटलेलं आहे? नियमानुसार, प्रमाणलेखन नियमानुसार म्हणजे शुद्ध लेखनाचे नियम इथं वापरायचे आहेत.
निकोप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. तर निकोप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? सदोष असणार आहे. यानंतर धारातीर्थ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर धारातीर्थचा समानार्थी शब्द असणार आहे रणांगण. अशा प्रकारे आज आपण पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत.